श्री हनुमान जन्मोत्सव निमित्त पालखी सोहळा व श्री सत्यनारायण महापूजा. ठिकाण मुंबई शिवडी, नायगाव शिवडी, वडाळा, भोईवाडा आदी भागातील सार्वजनिक मंडळांनी आयोजित केलेल्या श्री हनुमान जन्मोत्सव निमित्त पालखी सोहळा व श्री सत्यनारायण महापूजा आणि भोईवाडा येथील श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोशी प्रणित आयोजित ब्रह्मनारायण स्वामी समर्थ महाराज पालखी सोहळ्यात नायगाव वडाळा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष विधानसभा क्षेत्राचे सहनिरीक्षक श्री सुरेश गणपत काळे, शिवाजी गावडे व शिवसैनिक उपस्थित राहून दर्शन घेऊन यथोचित सन्मान स्वीकारून पालखी सोहळ्यात सहभाग घेतला. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी श्री दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन श्री गणेश दळवी. बघा, शेअर करा आणि लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.
हात लावते फक्त मागे. वाजा कुठे वाजा?
सियावर प्रभू रामचंद्र की.
वाजा कुठे वाजा? फोटोग्राफर वाजा कुठे? या काय साहेब घ्या ना, घ्या, घ्या. हे काय साहेब ना एक या साहेब, दोन मिनिट, दोन दोन सेकंद, दोन साहेबांना साहेबांना साहेब साहेब या या या.
काय साहेबांना घेतली, घेतली घेतली.